नाही मॅडम, एक मिनिट विनंती मॅडम, तुम्ही एका एकराशी पाहिल्या पकडा, पण आमच्या गावात अशी पन्नास साठ एकर जमीन पडली आहे टाटून सेनेने.
होणार नाही.
त्याच्या पंचनामे तुम्ही पाठवून आता रात्रीच्या
भंडाऱ्याच्या मोहाडी तालुक्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे धान उत्पादक शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. पावसाच्या सततच्या सरींमुळे अनेक शेतातील कापणीस आलेले धान पाण्याखाली गेले असून शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेले पीक नष्ट झाले आहे. या पार्श्वभूमीवर नुकसानग्रस्त शेतांची पाहणी करण्यासाठी उपविभागीय अधिकारी एस डी ओ, तहसीलदार, रेवनी मंडळ अधिकारी आणि तलाठी यांनी घटनास्थळी भेट देऊन प्रत्यक्ष शेतात जाऊन स्थितीचा आढावा घेतला. प्रशासनाकडून पंचनाम्याची प्रक्रिया सुरू असून शेतकऱ्यांना शासकीय मदत मिळावी अशी मागणी होत आहे.
ते जे म्हणा- म्हणाले आहेत ना, तशा हिशोबाने आपलं लक्ष देऊन काम
आदेश आपण काढलेले आहेत. तिन्ही कर्मचारी येणार, मौका पाहणी करणार आणि किती क्षेत्रात नुकसान आहे, कशा कशा पद्धतीने नुकसान, माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडून मान्यता मिळाल्यानंतर ते ई केवायसीची प्रक्रिया राबवून तुमच्या खात्याला पैसा ट्रान्सफर होणार.
आणि नंतर कसं आहे मॅडम, जेव्हा आम्ही-
पाऊस आला तर होऊन जाते तो. धान भरून गेल्यावर पाऊस येऊन आला तो ऑटोमॅटिकच झोपेल.
एक थोडासा भाग जरी पडला
चालला झोपेल. म्हणजे हा थोडासा होता मॅडम.
हा मॅडम, आता हा हा जो आहे याच्या काही होणार नाहीये.
पाऊस आल्यामुळे जास्त झाला. हा झाला गेला मॅडम, आता आता आपल्या हाती येणार नाही.
हा गेला.
नाही, तुमची चार एकर आहे म्हटलं ना तुम्ही?
हो.
मग ती हे एका बांधाचं पूर्ण संपूर्ण गेलं का?
नाही नाही, हे एका बांधाचं पूर्ण
हा पूर्ण गेला आहे, या बांधाच्या पूर्णच गेला ना.
तो तिकडे आहे अजून मॅडम, तिकडे काटून झालेला आहे.
समोर आहे मॅडम, आता आपण तिथे जाऊ.
माझं दोन एकर तिकडे जावं लागतं.
हो. हा रोडवरचा दाखवू, आणखी समोर आहे मॅडम.
गाडी आहे साहेबांना दाखवलं मी. तर आपल्या शान- शासनाला मागणी आहे का हेक्टरी पन्नास हजार रुपये याच्या अनुदान पाहिजेत आपल्याला सरसकट.
आणि मॅडम, हा सरसकट सगळ्या शेतकऱ्याला मिळाला पाहिजे.
मिळायला पाहिजे. मला नाही सर्व शेतकऱ्याची परिस्थिती हेच आहे मॅडम.
हे आपलाच नाही. म्हणजे हर शेतकऱ्याची परिस्थिती अशीच आहे मॅडम.
ठीक आहे सर, आता तसं शासनाने सांगितलं, आपण पाहूनच देऊ, सगळ्यांनाच देऊ, सगळ्यांचं झालं नुकसान असं काय नाही.
नाही मॅडम. माझ्याच नाही झालाय, नेरीतल्या आणि मोहाडी तालुक्यातल्या हर शेतकऱ्याची हेच परिस्थिती आहे आणि हे जे उभा धान आहे उद्या बी त्याची हेच परिस्थिती होणार आहे.
तेच नाही, आता तुमच्या मंडळ अधिकाऱ्यांना काम आहे, तलाठ्यांना सांगा, पशुसहाय्यकांना आणि ग्रामसेवकांना.
आदेश केलाय मॅडम.
हां, की वेळोवेळी येऊन आता पाऊस असेल तरी जिकडे रोड टच आहे, जाता येईल अशा ठिकाणाचे पंचनामे त्यांना फास्टच घ्यायचे आहेत, ओके.
आणि मॅडम, आणखी माझी पाच एकर शेती समोर आहे, शेती पाठवून त्याला ते बी अशीच झाली.
आपल्या परिसरातील अशाच ताज्या व महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेत राहण्याकरिता लोकराज्यचा यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.